पत्रकारांना दमदाटी करणाऱ्या बदलापूरच्या काही राजकीय नेत्यांना केंद्रीय मंत्री तथा स्थानिक खासदार कपिल पाटील यांनी चांगलेच खडसावले आहे. जनतेचा आवाज बनून पत्रकार काम करत असतात, त्यांच्यासोबत असे वर्तन करणं दुर्दैव आहे असे म्हणत देशात लोकशाही असून पत्रकारितेला खुलं ठेवलं पाहिजे असं वक्तव्य केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांनी केलं आहे.
या देशामध्ये लोकशाही आहे आणि पत्रकारिता ही लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. पत्रकारितेला खुलं ठेवलं पाहिजे. अशा पद्धतीने कोणी जर वक्तव्य करत असेल तर याच्यासारखं दुर्भाग्य दुसरं ह्या क्षेत्रातलं काही नाही. म्हणजे मी माझ्या वतीने कधी कोणाला सांगत नाही की माझ्या फेवरने बातमी द्या, माझ्या विरोधात देऊ नका, असं मी कधीच कोणाला सांगत नाही. शेवटी तुमच्या चष्म्यामधून बघताना तुम्हाला जे काही माझ्याबद्दल दिसलं ते तुम्ही जनतेसमोर आणलं. तर शेवटी जनतेचा आवाज म्हणून पत्रकार हे काम करत असतात. पत्रकारांशी असं वर्तन करणं हे अतिशय गैर आहे.
बदलापूर पूर्वेकडील मोहपाडा परिसरात असणारी 55 एकरपैकी 4 एकर आरक्षित जागा टाटा पॉवर या खासगी कंपनीच्या घशात घालण्याचा प्रयत्न काही राजकीय पुढाऱ्यांचा होता. यालाही केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांनी विरोध केलाय. यावेळी माध्यमांसमोर बोलताना टाटा पॉवर कंपनीनं आपले प्रकल्प उभारावेत, परंतु त्यांनी हे प्रकल्प आरक्षित जागेवर उभारू नये. टाटा कंपनी आर्थिकरित्या भक्कम असल्यामुळे शहरात इतर ठिकाणी जागेची खरेदी करून त्यांनी त्यांचे प्रकल्प उभारावेत असे मत केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांनी व्यक्त केलं होतं. खरी परिस्थिती पाहता टाटा पॉवर ही खासगी कंपनी आहे आणि ही कंपनी व्यापारी तत्वावर वीज विक्री करते. त्यामुळे टाटा पॉवर कंपनी प्रकल्प उभारताना खासगी जागा घेऊनच प्रकल्प उभारत असतात. यावेळी टाटा पॉवर कंपनीचे अधिकारी व कर्मचारी शहरात जागा देखील शोधत होते, परंतु शहरातील राजकीय नेत्यांनी खेळासाठी आरक्षित असलेली जागा देण्याचा हा प्रयत्न केलाय. गेल्या काही वर्षांपूर्वी ग्रामस्थांची ही जागा नगरपरिषदेनं क्रीडांगण, गार्डन यासाठी कवडीमोल भाव तेथील शेतकऱ्यांना देऊन घेतली होती. त्यामुळे या जागेवर हेच प्रकल्प होणं अपेक्षित होतं, परंतु शहरातील काही राजकीय नेते स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी टाटा पॉवर या खासगी कंपनीला ही जागा देऊ पाहत आहेत. त्यामुळे टाटा पॉवर या खासगी कंपनीला जर ही जागा दिली गेली तर शेतकऱ्यांची यामध्ये नक्कीच फसवणूक होईल. प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.